सर्वत्र पाणी झालेलं आहे मित्रांनो, पूर आलेला आहे. सणसरजवळ डॅम फुटला आहे. डॅम फुटल्यामुळे पूर्ण हा पालखी महामार्ग आहे, इंदापूर बारामती पालखी महामार्ग हा पूर्णपणे बंद पडलेला आहे. कारण तुम्ही पाहू शकता की सर्वत्र तुम्ही जिथे बघाल तिथे पाणीच पाणी झालेलं आहे, महापूर आलेला आहे. आणि हा ओढा आहे मित्रांनो, ओढ्याला महापूर आलेला आहे आणि ओढ्याचं रूपांतर हे नदीमध्ये झालेलं आहे. आपण आत्ता बारामती इंदापूर हायवेवरती आहोत, पालखी महामार्ग आहे आणि तुम्ही पाहू शकता लांब लांबपर्यंत पाणीच पाणी दिसत आहे. मित्रांनो, गेल्या शंभर वर्षात एवढा पाऊस तालुक्यामध्ये प्रथमच झाला आहे. खूप असं सतत तीन दिवस पाऊस कंटिन्यू पाऊस पडत होता. तुम्ही पाहू शकता सगळीकडे पाणीच झालं आहे. आपण पालखी महामार्गावर आहोत, बारामती इंदापूर पालखी महामार्ग. आता हे बघा, सगळे वाहतूक ठप्प झालेली आहे आणि सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. सणसर जवळ जवळ डॅम फुटल्यामुळे, अतिमुसळधार पावसामुळे डॅम फुटला आणि हे सर्व पाणी गावात शिरलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता शेतीचे फार मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. हा जो पालखी महामार्गाचं इथे काम चालू आहे, हे उड्डाणपुलाचं काम आहे मित्रांनो, पूर्ण झालेलं नाही. पूर्ण रस्ता पाण्याखाली गेलेला आहे. पाहू शकता लोक भरपूर आलेले आहेत. हा पूल आहे मित्रांनो आणि आजूबाजूला तुम्ही पाहू शकता सगळीकडे पाणी साठलेलं आहे पुराचं. एवढा महाभयंकर पाऊस बारामतीमध्ये गेल्या पन्नास वर्षात तरी झाला नसेल मित्रांनो, एवढा पाऊस झाला आहे. सतत पाऊस चालू आहे. तुम्ही पाहू शकता पुलाच्या पलीकडे लोक बागांची गर्दी झालेली आहे. आणि जरा पुढे जाऊया मित्रांनो, सगळीकडे चिखलही खूप झालेला आहे. वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे आणि बारामतीकडे जाणारे सगळेच रस्ते ते पूर्णपणे बंद पडले होते, बंद आहेत, जातच येत नाही बारामतीला मित्रांनो. सर्व सर्व सर्वत्र पाणी झालेलं आहे, लांब लांबपर्यंत तुम्ही पाहू शकता
हळू.
मित्रांनो. पूर्ण रस्ता पाण्याखाली आहे आता सध्या, पूर्ण रस्ता पाण्याखाली गेलेला आहे आणि सतत पाऊस चालू आहे. पण पाहू शकता सतत पाऊस पडल्यामुळे मित्रांनो रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला. पालखी चौक आहे, आजूबाजूला पाहू शकता नदीचं स्वरूप आलेलं आहे पूर्ण रस्त्याला, हे पूर्ण नदीचं स्वरूप आलेलं आहे. पाहू शकता गाडी पूर्णपणे पाण्यामध्ये अडकलेली आहे.
हा पूल आहे मित्रांनो, ते पुलाचे पालखी महामार्गाचं काम चालू आहे मोठ्या प्रमाणावरती आणि तुम्ही पाहू शकता सर्वत्र पाणीच पाणी आहे. बघा गाड्या मित्रांनो जात आहेत पाण्यामधून आणि शेतकऱ्यांचंही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे ह्या डॅम फुटल्यामुळे. पाहू शकता तुम्ही गाड्या रिटर्न फिरत आहेत, त्यांना बारामतीमध्ये जाता येत नाहीये. हे सर्व बारामतीकडे जाणाऱ्या गाड्या आहेत मित्रांनो. मध्ये एक ओढा आहे, मोतीबाग म्हणून हा एरिया आहे. मोतीबागेमध्ये ओढ्यालाही पाणी आलं आहे, त्यामुळे पूर्ण रस्ता बंद झालेला आहे. तुम्ही पाहू शकता पुलाच्या आसपासचा परत परिसर हा टॉवर आहे मित्रांनो, टॉवरच्या आसपास आहोत. तुम्ही पाहू शकता सर्वत्र पाणी पाणी झालेलं आहे आणि काही कालावधीसाठी नेटवर्क पण मित्रांनो नेटवर्क इश्यू आला होता पावसामुळे. टॉवरचे इश्यू आल्यामुळे वोडाफोन आणि जिओ पूर्णपणे नेटवर्क ठप्प झालं होतं. तुम्ही पाहू शकता दूरदूरपर्यंत नदीचं स्वरूप आल्यासारखं दिसत आहे पूर्ण परिसराला. आजूबाजूचा परिसर पूर्ण पूर्ण पुराने व्यापलेला आहे, लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. दूर दूरपर्यंत आपले.